सारखं खूप मस्त मस्त इथे सगळं ज्वेलरी, नेकलेस वगैरे.
कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूर.
डान्स झालाय मला म्हणतो गाणं बोल, मी नाचतो, गाणं बोललो नाचला. 55 खाली आहे. हा
हे बाई, लाईनीत दोन आहेत.
लाईनीत आहे ते. हा.
तिन्ही
54 S S 54 S1 54 किती रे?
हा, इथे वरती बघा का, इथे वरती बघा चौपन.
हा 54.
तर आता आम्ही निघालोय तिरुपतीवरून महालक्ष्मीला जायला कोल्हापूरला आणि ट्रेन चालू झाली. आता बघू, आता तुमच्यासोबत जेवढा होता होईल तेवढा प्रवास शेअर करता येईल तेवढा शेअर करेन. ट्रेन आणि चालू झाली महालक्ष्मी. जी ट्रेन आहे ना ती आहे ना ह्या स्टेशनला थांबली आहे आणि भरपूर वेळ थांबते, म्हणजे 20 मिनटं तरी थांबते तिथे. जी तिरुपतीवरनं कोल्हापूरला जाते ना, काहीतरी नावच विसरली त्या ट्रेनचं, त्या स्टेशनला ती थांबते. चहा नाश्ता करायला आलेलो पण चहाच नाही आहे आणि इथे पण मेंदूवडा इडलीच आहे. चहा घ्यायला पाहिजे, चहा बघूया. चल चल, ट्रेन वाजायला लागली, चला इथून चला. ट्रेनचा हॉर्न झालाय, आता निघतो. आता 12 वाजले दुपारच्या, आम्ही इथे बेळगावला पोहोचलोय, बेळगावी. हो, कोल्हापूरला पोहोचायला किती वेळ लागेल अजून?
4:30, एक दीड तास, दीड तास,
1.5 तास? मी म्हणते 2-3 तास.
दीड तास.
1.5 तास लागणार आहे. काहीतरी खाव्या पिव्या काय का उतरूनच तिखट तिखट खायचंय? गोड गोड खाऊन मला कंटाळा आलाय. तिखट तिखट कोल्हापुरी झणझणीत तांबडा पांढरा. नाही नाही, देवाला जायचंय. मग काय खायचं?
पाणी ठंडा पाणी बॉटल.
ते काय हो ते डिश?
थालीपीठ.
थालीपीठ, थालीपीठ, थालीपीठ खाऊया स्पेशल.
धपाटे, धपाटे, धपाटे.
कोल्हापुरी. धपाटे चालतंय की. डचकर पडलायस. ए मुला, मुला आता कोल्हापूर कोणाचं गाव आहे?
मम्मा.
मम्माचं गाव. आणि अथांगचं गाव कोणतं मग? अथांगचं गाव कोणतं आहे? कोणतं गाव आहे अथांगचं? कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर माझं कोल्हापूर, ही माती लाल. ए आता बोल, बोलू काय गाणं? तू नाचणार?
हा.
नाच मग.
नी
काय आपटणार? नको नाचू मग, नंतर नाचूया.
हा.
घरी जाऊन मुंबईला जाऊन ना गाणं लावून नाचूया. जायचं तुला घरी? अच्छा इकडे नाचतोय, खाली नाचतोय, खाली नाचतोय. हो. काय देव नाचतोय ना.
काय तू?
गाणं बोलू? गाणं बोलू काय?
हा.
बोलू? चल. कोल्हापूर माझं कोल्हापूर, ही माती लाल बाळी गुलाल, काय पाहुणा हाय का कुशा.
अरे
हा चला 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 बस, चला चला, गाडी सुरू होणार आता. डान्स झालाय म्हणून म्हणतो गाणं बोल. मी नाचतो, गाणं बोल, नाचला. काय मग दीपा, कसं वाटतंय एवढा चांगला प्रवास?
मस्त वाटतंय.
उलट्या किती केल्यास <laughs> जाताना तिरुपतीला?
नाही केली मी एक पण, काही पण बोलू नकोस. तू पण केली आहेस एकदा, ते टर्निंग होतं.
तिरुपतीला काय मी नाही गेले, मी नाही गेली.
खोटं बोलू नकोस. उगाच काहीतरीच मग.
5-10 मिनिटात गाडी थांबली इथे मिरज स्टेशनला. आणि म्हणजे जरा होल्ड आहे वाटतं, इथे जंक्शन आहे ना हे मिरज जंक्शन. तर उतरणारे उतरले आणि जास्त जर कोल्हापूरवालेच आहेत. तिरुपतीवरनं कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन करायला निघालेले आहेत त्याच्यात जास्त करून, आणि आम्ही पण आहे. तर आता आम्ही आमचं गावच आहे म्हणा कोल्हापूर, जाणार नाही आम्ही घरी, फक्त देवीच्या दर्शनाला जाणार, पाया पडणार देवीच्या, आणि मग तसंच मुंबईला निघणार आहे. बघू आता उद्या ऑफिस पण आहे सगळ्यांचे, सुट्ट्या पण भरपूर दिवस झाल्या, 5-7 दिवस. ते काय तू विंडो ओपन करून आली मोबाईल चार्जिंगला लावून, बंद करती. डोसक्यावर पडली आहेस. <laughs>
काय मुला, कसं वाटतंय?
मुलाला जरा गरम होतंय, मूल घामाघूम झालंय. दुपारचा टाइम झालाय, मुलाला जरा बरं वाटत नाहीये,
प्रवास लागला की काय मुलाला?
प्रवास लागलाय मुलाला.
हे मूल बघा आमचं कसं झोपलंय.
त्या मुलाने काय खाल्लं पिलं नाही. ते पण बॅग घेऊन कुठे चाललाय बघ तो. <laughs> दीपा तुझ्या मोबाईलची सगळी डांगडिंग करून ठेवेल, तोडून फोडून ठेवेल मोबाईल. चला चला, स्टेशन आलं, स्टेशन आलं, चला.
बाहेर बाहेर इथे नाही, चल.
हरवली हरवली.
तर लोक कोल्हापूर. तर आता आम्ही कोल्हापूरला उतरलो इथे आणि जरा आम्ही थांबलोय. आम्ही तिघंजण यात्रिकांनी हे गेले तिथे हॉटेल बघायला, कारण का आता आम्ही हॉटेलवर जाणार, फ्रेश वगैरे होणार आणि मग देवीच्या दर्शनाला जाणार महालक्ष्मी आईच्या. तर कसं काल आम्ही ट्रेनमध्ये चढलो होतो संध्याकाळी 9:30ला, ते आम्ही आत्ता 4:45ला इथे उतरलो कोल्हापूर स्टेशनला. तर आता आम्ही बघू, आता हॉटेल बघायला गेले ते, तर जातो हॉटेलवर, फ्रेश वगैरे होतो आणि मग महालक्ष्मी आईच्या दर्शनाला जातो.
परत एकदा, परत एकदा. काय
तरीही थांबली आहे ट्रेन, 5-10 मिनटं झाले थांबली आहे ट्रेन.
काय?
लास्ट स्टॉप आहे ना हे कोल्हापूर, पूर्ण खाली झाली ट्रेन. तर आम्ही काल 9:30ची ट्रेन पकडली तिरुपतीवरनं, ते आम्ही इथे आलो 4:45ला, म्हणजे डायरेक्ट होतं. पण ह्या ट्रेनला ना बुकिंग सहसा होत नाही, खूप हाऊसफुल असते बुकिंग, लवकर करावी लागते आपल्याला. आमची तिकीटच कन्फर्म झाली नव्हती काल. आम्ही बसायच्या 3-4 तास आधी आमची तिकीट कन्फर्म झाली ह्याची, ती पण आम्हाला RAC भेटली. म्हणजे साईडचं ते कॉर्नर असतात ना, त्यातली एक एक आम्ही 4 जण आणि आम्हाला 2च सीट भेटलेल्या, असं झालेलं. मग एका सीटवर आम्ही दोघं दोघं जण ॲडजस्ट झालेलो. हां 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 असं केलं. हां, दीपाने केलं. मग त्याच्यानंतर मग ह्याला म्हणजे तेच मी म्हणजे तिकीट लय कन्फर्म करायला आपल्याला लवकर लागतं, ह्याला भेटत नाही सहसा तिकीट. आम्ही इथे हॉटेल बुक केला आणि हॉटेलवर येऊन फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही निघतोय महालक्ष्मी देवीचं दर्शन करण्यासाठी. तर तुम्हाला तो व्हिडिओ मी कंटिन्यू दाखवते, कारण का खूप टाईम लेट झाला. आता किती वाजले असेल, किती वाजले?
6:45 झाले, 6:45.
हां, 6:45 झाले, तर खूपच उशीर झाला आहे. जातो आता दर्शनाला, त्याच्यानंतर मग इकडेच येऊन आम्ही स्टे करणार आहे आणि उद्या सकाळी निघणार आहे जायला मुंबईला. तर आता मी महालक्ष्मी देवीचं दर्शन तुम्हाला कंटिन्यू दाखवते.
काय आलं ना, माझ्या डॅडाचा हात दुखतोय.
फायनली आलो बाबा कोल्हापूरला, महालक्ष्मी मंदिरला. आपलं ते आपलंच असतं खरंच, मुंबई ती मुंबईच. हे देवीचे ओटीचं सगळं.
मग ते लावून देतील परत. घ्यायचं घ्यायचंय.
महालक्ष्मी आईचं देऊळ, कळस पण कसला भारी वाटतं. रात्रीचं लाइटिंग पण छान वाटते. तिरुपतीला पण रात्रीच्या टायमिंगला गेलो तेव्हा पण लाइटिंग वगैरे भेटली, म्हणजे बघायला दिसली. आणि इथे महालक्ष्मी आईच्या इथे पण आम्ही संध्याकाळच आलो, बरोबर टायमिंग मॅच झाला दोन्ही देवांना भेटायचा, संध्याकाळ संध्याकाळचा. मस्त वाटतं, मस्त छान एकदम. बघूया खणाची आणि ह्याची बघूया.
उभा राहा खाली, चप्पल काढ, चल.
ती घेतली देवीला देण्यासाठी. ह्याच्यामध्ये 2 हिरव्या बांगड्या आहेत, हळदी कुंकू आहे, हिरवा खण आहे आणि हे गोड तिळगुळ, चणे, अगरबत्ती, नारळ. ओटी घेतली देवीसाठी. आई बाप्पा इकडे, आई बाप्पा आहे. हा कोण? चिचू नाही इथे, बाप्पा आहेत फक्त, गणपती बाप्पा नाही आहे. चिचू वाटतं तुला, वाटलं गणपती बाप्पा आहे. हा इथे ते गणपती बाप्पांच्या इथे असतो सोना.
चिचू आहे ठेवलेला.
इथे आई आहेत ना, हे महालक्ष्मी आईकडे आलोय ना आपण. आपण कुठे आलोय? तुझ्या गावाला आलोय ना, आतांच्या गावाला आलोय, कोल्हापूरला. कुठे आलोय? आतांच्या गावाला. हा बाप्पाचा कळस आहे, हे कळस दिसतोय बाप्पाचा, देवी आईचा कळस आहे तिथे वरती. हा कर नमस्कार कर सोना. हा, तिथे तिथे गोविंदा गोविंदा कसा बोलला तू? देवी आईला सांगा मी तिथे गोविंदा गोविंदा बोलून आलो. हा हा काय मी मोठ्या पप्पाकडे जाऊन आलो, मी तुला भेटायला आलो मग. हा असं सांगा. दर्शन पण झालं आता आमचं आणि आता बघतोय ज्वेलरीमध्ये काय घेण्यासारखं. खूप मस्त मस्त इथे सगळं ज्वेलरी, नेकलेस वगैरे.
भावाला महाप्रसाद घेते ना, इथेच घेऊ.
हा बघूया या अजून पुढे पुढे काय काय. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे आज. शनिवार रविवार आहे ना, शनिवार रविवार आहे ना, खूप गर्दी असते इथे. शनिवार असल्यामुळे इतकी गर्दी आहे. होय, हे मंगळसूत्र घेतलं इकडे महालक्ष्मीला. मला घ्यायचीच होती, माझी जाम इच्छा होती असलं मंगळसूत्र इथून घ्यायची.
चांगलं घेतलं तू.
हे घेतलं आणि हे ना लक्ष्मीचा हार घेतला एक. मस्त वाटतो
काय केलं म्हणजे तुम्ही?
असल्यावाला,
तुझी
छान वाटतो ना. तर आम्ही ह्या शॉपमध्ये ना आता ज्वेलरी घेतली, तर त्याच्यामध्ये ना मला मंगळसूत्र घ्यायचं होतं एक, म्हणजे जाड असं पोत्यांचं मंगळसूत्र बोलतात, तर ते मला घ्यायचं होतं आणि मला इथून महालक्ष्मी मंदिरमधूनच घ्यायचं होतं. तर मी इथून ते घेतलं आणि एक लक्ष्मीच्या सिक्क्याचा हार घेतला, तो पण पाहिजे होता, तो एक घेतला. आणि कोल्हापुरी साज असतो ना तो कोल्हापुरी हार, तर तो मी आधीच जेव्हा पहिल्या वर्षी मी लग्न करून आलेली ना इथे दर्शनाला, त्या वर्षीच मी घेतलेला आणि ह्या वर्षी मी सिक्क्यांचा हार घेतला. छान भेटला तो पण, मी दाखवला तुम्हाला व्हिडिओमध्ये मगाशी.
तो एक घेतला आणि आता आम्ही निघतो. तर आम्हाला खायचं होतं थालीपीठ वगैरे, पण इथे सगळं बंद झालं आहे. आमचे साहेब आज फ्रेंडला मित्राला भेटून भेटून खूप उशिरानं आले, त्याच्यामुळे इथे सगळं बंद झालेलं आहे. आता आम्ही बघतो बाहेर काय खायला भेटतंय का आणि तिथे खाऊन मग हॉटेलवर जातो.
किती झालंय ते?